नमस्कार. श्री गणेश ज्याची अधिष्ठात्री देवता आहे तो बुधग्रह. आज बुधवार आहे. जर तुमच्या सौंदर्याला बाधा आणणाऱ्या कोणत्याही गोष्टी घडत असतील, तुमचे नख खराब असतील, तुमचे दात खराब होत असतील, तुमचे केस अकाली गळत असतील, कोंडा होत असेल, तुमच्या सौंदर्याला कोणत्याही कारणाने बाधा होत असेल, तुमची द्विधा मनस्थिती होत असतील, निर्णय घेत असताना तुम्हाला सतत दैखाऊ मैखाऊ वृत्ती होत असेल, आत्मविश्वासाची कमी होत असेल, आपण काय नेमकं निर्णय घ्यावा हे कळत नाही, आपल्याला आपले मित्र नीट सांभाळता येत नाही, आपल्याला बुद्धिमत्ता असूनही त्याचा पूर्ण वापर होत नाही, आपली बुद्धी भलतीकडेच चालते, या अशा गोष्टी होत असतील तर तुमचा कुंडलीतील बुध खराब आहे. बुधग्रह जो ड्युएल मानला जातो, जो कधी तुमची द्विधा मनस्थिती करतो आणि शुभ असेल तर तुम्हाला दुप्पट लाभ देतो. हा बुधग्रह जर खराब असेल तर ह्या गोष्टी आपल्या होतात. ह्या गोष्टींवर उपाय म्हणजे याची जी अधिष्ठात्री देवता आहे श्री गणेश, त्या गणेशाची पूजा करणे. गणेशाचा वार पण बुधवार आहे. बुधवारी श्री गणेशाची पूजा करणे, मग रोज पूजा करणे, बुधवारी अवश्य विशेष पूजा करणे, बुधवारच्या दिवशी गाईला हिरवा घास घालणे, हिरवे वस्त्र परिधान करणे, श्री गणेशाला हिरव्या दुर्वा अर्पण करणे आणि ह्या दुर्वा डोक्यावर ठेवणे. शक्य असेल तिथे तुम्ही त्या मूर्तीच्या डोक्यावरच दुर्वा ठेवा, नसेल शक्य तर मग डोक्याजवळ धरून खाली ठेवा. अशा प्रकारचे उपाय करा. हिरवी मुगडाळ जी असते, हिरवी मुगडाळ ही गरजूंना दान करा. मंदिरात चढवली तर चालेल, परंतु त्यापेक्षा गरजूंना दान केला तर तो दुवा आपल्याला भेटतो. जर तुम्ही अशा ठिकाणी राहत असाल की जिथे गरजू गरीब लोक नसतील तर अशावेळी एखाद्या वृद्धाश्रमाला, अनाथाश्रमाला हिरवे अन्न दान करा. हे असे गुरुचे उपाय, ब बुधाचे उपाय केले तर आपला बुधग्रह मजबूत होण्यास मदत होईल. श्री गणेशाला प्रार्थना केली तर बुध ग्रह चांगला होतो. श्री गणेशाचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी ह्या गणेशोत्सव काळातच आपली बुध उपासना चालू करा. बुधाच्या मंत्राचा जप बुधवारपासून चालू करा. पुराणोक्त, शास्त्रोक्त, वेदोक्त बीजमंत्र कोणताही मंत्र चालेल. आपल्याला ज्याचे नियम पाळणे शक्य आहे तो मंत्र पुरश्चरण चालू करा. बुध ग्रह जर तुमचा चांगला झाला तर हा तुम्हाला रूपवान बनवतो, यशवान बनवतो आणि भरभरून दुप्पट दान देतो कोणत्याही गोष्टीचे. या बुधग्रहाची कृपा आपणावर कायम रेवो, श्री गणेशाची कृपा आपणावर कायम रेवो या सदिच्छेसह गणपती बाप्पा मोरया.